ए बंद पडते. हे थांब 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 थांब.
पंढरपूर शहर आणि ग्रामीणमध्ये पावसाला जोरदार सुरुवात. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर शहर आणि पंढरपूरच्या ग्रामीण भागात वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. पावसामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचले तर वाहतूक विस्कळीत झाली. काही भागातील घरामध्ये नाल्याचं पाणी घरात शिरलंय. नाल्यातील गाळ नगरपालिकेने काढला नसल्याने पाणी घरात शिरल्याचा आरोप आता नागरिक करत आहेत. खरं तर उन्हाळ्यानंतर आता हा जो काय पाऊस आहे इथल्या शेतकऱ्यांना सुखावणारा आहे. पंढरपूर शहरात आणि पंढरपूरच्या ग्रामीण भागात सुद्धा पावसाला चांगली सुरुवात झाली. शेतकरी राजा चिंतेत होता. उजनी धरणाची जी काही पाणी पातळी आहे ती उजनी धरणाने तळ गाठलेला होता. आत्ता मात्र पावसाळ्यामध्ये चांगल्या पद्धतीची सुरुवात पावसाने केलेली आहे. त्यामुळे पावसाचं आगमन जोरदार झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी राजा सुखावलेला आहे. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून सलग पंढरपूरमध्ये चांगला पाऊस होतोय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या ज्या काही विहिरी आहेत, जे बोर आहेत, त्याच्या पाण्याच्या पातळीत आणि क्षमतेत वाढ व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे आता कुठेतरी इथला बळीराजा सुखावलेला आहे, त्याची चिंता दूर झालेली आहे. या पावसामुळे एकंदरीत सुखावलेले चित्र आपल्याला दिसत.